एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन मुली होत्या. आता सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र ती जी मोठी मुलगी आहे त्या मोठ्या मुलीचं वय लग्नाचं झालं होतं, म्हणून त्या नवरा बायकोनं त्यांच्या मुलीचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग लग्न लावून द्यायचं ठरवलं, जवळच्या नातेवाईकामधला एक मुलगा पाहिला. मुलगा पाहिल्यानंतर दोघांची पसंती घेतली आणि त्या ठिकाणी रीतिरिवाजाप्रमाणे मुलाच्या घरच्यांच्या सहमतीनं आणि मुलीच्या घरच्यांच्या सहमतीनं त्या ठिकाणी त्या दोघा जणांचं मोठ्या उत्साहात लग्नसुद्धा लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर ती जी मुलगी आहे ती तिच्या सासरी नांदायला गेली. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि सुरळीतपणानं सुरू असताना ती जी लग्न झालेली नवरी आहे तिला एक वर्षानंतर त्या ठिकाणी एक मूलसुद्धा झालं आणि मूल झाल्यानंतर ती तिचा सांभाळ करून त्या ठिकाणी एकदम व्यवस्थितपणानं राहत होती. पण मात्र त्या नवरीला एक छोटी बहीणसुद्धा होती. तिचं वय अवघं 10-12 वर्षच होतं. एवढ्या कमी वयामध्येच ती त्या ठिकाणी तिच्या आईवडिलांबरोबर राहत होती. मग हे सगळं अशा पद्धतीनं सुरू असताना त्या ज्या नवरीचं लग्न झालेलं आहे, एक दिवस तिचं अचानक मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात दुखू लागलं की तिच्यावर उपचार करण्यासाठी तिला दवाखान्यामध्ये नेलं. पण मात्र दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिच्यावर काहीही उपचार झाला नाही. त्या ठिकाणी तिचं निधन झालं. आता तिचं निधन झालं तरी तिला एक छोटंसं लेकरू होतं, मुलं होतं आणि त्याचा सांभाळ नेमकं कोणी करायचा, काय करायचा असा मोठा प्रश्न त्या ठिकाणी त्या नवरीच्या नवऱ्याला आणि इकडचं त्या मुलीच्या आईवडिलांना पडलेला होता. सगळं काही शोकाकुल वातावरण झालेलं होतं. मग काही दिवस निघून गेल्यानंतर त्या मुलीच्या लेकराचा सांभाळ करण्यासाठी त्या मुलीच्या आईवडिलांनी त्यांची जी दुसरी मुलगी आहे ती मुलगीसुद्धा तिच्याच भाऊजीला द्यायचं ठरवलं. म्हणजे बहिणीच्या नवऱ्याला दुसरी मुलगी द्यायची, जेणेकरून ती त्या लेकराचा चांगला सांभाळ करेल, त्यांना आनंदात ठेवेल. जर दुसरी एखादी मुलगी त्यानं केली तर ती व्यवस्थित त्या लेकराचा सांभाळ करणार नाही, ती त्याला सावत्र समजेल, असा प्रश्न किंवा असं त्या मुलीच्या आईवडिलांना वाटत होतं. पण मात्र त्यांची जी दुसरी मुलगी होती ती अल्पवयीन होती, तिचं वय अवघं 11-12 वर्ष होतं. पण मात्र तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही आणि त्यांनी दुसरी मुलगीसुद्धा त्याच नवरदेवाला दिली ज्याला पहिली मुलगी दिली होती. आता त्याचं वय जास्त होतं आणि या मुलीचं वय कमी होतं, पण मात्र तरीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलीचा बालविवाह त्या नवरदेवाबरोबर करून दिला. आता त्या वयामध्ये तिला काहीही कळत नव्हतं, काहीही समजत नव्हतं, पण मात्र तरीसुद्धा ती त्या नवऱ्याच्या घरी जाऊन त्या लेकराचा सांभाळ करत होती, सगळे काही घरातले कामं करत होती. त्याच्यामध्ये ती जी सासू आहे तीसुद्धा त्या लेकराला नावं ठेवत होती, कारण की ती लहान होती, लहान नवरी होती, तिला नावं ठेवत होती, हे येत नाही ते येत नाही, सासूसारखी भनभन करत होती. तर नवरासुद्धा तिला शिवीगाळ करत होता, मारहाण करत होता. जसं पहिल्या बायकोला प्रेम करत होता तसं मात्र दुसऱ्या बायकोला प्रेम करत नव्हता, कारण की ती वयानं त्याच्यापेक्षा भरपूर लहान होती. पण मात्र तरीसुद्धा ती मुलगी एक नवरी म्हणून सगळं काही सहन करत होती, सगळं काही सहन करत जात होती. बघता बघता बरेच दिवस बरेच वर्ष निघून गेलेले होते आणि जेव्हा ती मुलगी 23 वर्षाची झाली होती तेव्हा मात्र घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील चिरू जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये उघडकीस झालेला हा संपूर्ण प्रकार आहे. या ठिकाणी राहणाऱ्या एका विवाहित महिलेचं, म्हणजे एक विवाहित महिला आहे, 23 वर्षे तिचं वय आहे आणि तिनं जो नवरा केलेला होता, म्हणजे तिचा जो नवरा होता तो तिचा भाऊजी होता, कारण की तिची बहीण वारल्यामुळं ती लहान असतानाच तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न तिच्याच भाऊजीसोबत लावून दिलेलं होतं आणि 23व्या वर्षी ती नवरा सोडून तिच्या दिराबरोबर पळून गेली होती. आणि पळून गेल्यानंतर तिचा जो नवरा आहे, जो भाऊजी तिचा नवरा आहे, तो तिचा शोधाशोध घेऊ लागला, सासूसुद्धा शोधाशोध घेऊ लागली, तर इकडं तिचे आईवडीलसुद्धा तिचा शोध घेऊ लागले आणि त्यांना जीवे मारण्याच्या धमक्यासुद्धा देऊ लागले, कारण की ती तिच्या दिरासोबत पळून गेलेली आहे म्हणून तिला अशा पद्धतीनं धमका देऊ लागले. म्हणून तो दीर आणि ती महिला दोघंजणं गाव सोडून शहर सोडून वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करत होते, जिथं जागा मिळेल तिथे राहत होते आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फिरत होते, राज्यभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरत होते. अशा पद्धतीनं ते राजस्थानमधल्या चिरू जिल्ह्यामधल्या पोलिसांकडे गेले आणि त्यांनी मदत मागितली. पोलिसांना सांगितलं की त्यांच्या पाठीमागं त्यांच्या घरचे लागलेले आहेत, ते त्यांना जीव्या मारण्याच्या धमक्या देत आहेत, पोलिसांनी त्यांना यांच्यामधून वाचवावं नाहीतर संरक्षण द्यावं असं त्या विवाहित महिलेनं आणि तिच्या दिरानं म्हणजे त्या प्रियकरानं अशा पद्धतीनं सांगितलं होतं. मग पोलिसांनी हे सगळा घटनाक्रम काय आहे, ते तुम्हाला कशामुळं मारण्याचा प्रयत्न करतायत असं विचारलं, तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की जेव्हा ती 11 वर्षाची होती तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न तिच्या भाऊजीसोबत लावून दिलेलं होतं, कारण की तिच्या बहिणीचं निधन झाल्यामुळं तिच्या लेकराचा सांभाळ करण्यासाठी तिच्या आईवडिलांनी तिच्या भाऊजीसोबत तिचं लग्न लावून दिलं. कालांतराने तिची सासू तिला भांडायची, तिचा नवरा भांडायचा, दारू पिऊन यायचा, मारहाण करायचा, पण मात्र तरीसुद्धा ती सगळं सहन करत गेली वयाच्या 23व्या वर्षापर्यंत.
पण मात्र ती जशी जशी मोठी होत होती तशी तशी सासू जास्तच वाढत होती आणि नवरा जास्तच दारू पित होता आणि जास्तच त्रास त्या महिलेला देत होता. मग ती 23 वर्षाची झाल्यानंतर तिचं घराणं नेमकं कोणाला सांगावं, तिला एवढं दुःख आहे तिनं कोणाला सांगावं, आईवडिलांना सांगावं, आईवडील ऐकून घेत नाहीत, सासू भांडतीये, नवरा भांडतीये, म्हणून तिनं तिचं दुःख तिच्या दिराला सांगायला सुरुवात केली होती. आता तिचा दीर तिचं सगळं काही दुःख ऐकून घ्यायचा, समजून घ्यायचा आणि मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नको, काळजी करू नको असा तिला पाठिंबा द्यायचा. म्हणून त्या घरामध्ये त्या महिलेला कोणीतरी आपलंसं वाटू लागलं, कारण की तिचा दीर तिचं सगळं काही समजून घेऊ लागला आणि तिची काळजीसुद्धा करू लागला. हळूहळू यांच्या नात्यामध्ये एक वेगळेपणा आला आणि त्या महिलेला तिचा दीर आणि त्या दीराला त्याची वहिनी दोघंजणं एकमेकांना आवडू लागले, दोघंजणं एकमेकांच्या प्रेमात पडले. मग हे फोनवर वारंवार तासनतास मोठ्या प्रमाणात बोलू लागले. बघता बघता यांच्या नात्याचं रूपांतर आता प्रेमामध्ये झालेलं होतं. मग आता या ठिकाणी राहायचं नाही, काही नाही, काहीतरी वेगळा निर्णय घ्यायचा असा निर्णय त्या महिलेनं घेतलेला होता, कारण की तिनं आत्तापर्यंत बरंच काही सहन केलेलं होतं. आता तिला हे सगळं सहन होत नव्हतं, म्हणून ती दिरासोबत ते गाव सोडून पळून गेली आणि थेट पोलिसांकडे जाऊन मदतीची मागणी केली. अशा पद्धतीनं त्या महिलेनं किती संकटाचा सामना केलेला आहे आणि तिचं बालविवाह लावून दिल्यामुळं तिच्या आईवडिलांवर आणि तिच्या नवऱ्यावर, सासूवर, सासऱ्यावर यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण की तिला काही समजत नव्हतं, पण हे समजदार होते, यांना सगळ्या गोष्टी समजत होत्या, यांनी तिचं लग्न कशाला लावून दिलं, अशा पद्धतीनं त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणीसुद्धा त्या महिलेनं केली आहे. आता पोलीस या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेत आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. पण आता ज्या पद्धतीनं या महिलेसोबत घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.